नमस्कार, Amruta's recipe in Kolhapur या यूट्यूब चॅनेलवर मी आपलं स्वागत करते. आज आपण झटपट अशी पाणीपुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी रेडीमेड कोळ घेतलेला आहे, अगदी 20 ते 25 रुपयात मिळून जातो. आणि इथं घेतलं आहे मी पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात त्याचं पाकिट. या पुऱ्या ज्या आहेत त्या मी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने या पुऱ्या असतात. तर आता मी पुऱ्या तळून घेते. तर बघा, मीडियम गॅसवरती आपल्याला या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. छान फुलतात या पुऱ्या, तुम्ही बघू शकताय. तर या पुऱ्या ज्या आहेत त्या मी अशा पद्धतीने पलटून घेणार, म्हणजे छान फुगल्या जातात. तर इथं आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान तळल्या गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तर याच्यामध्ये आपल्याला पाणीपुरीचं जे स्टफिंग असतं ते काय ते बघूयात. तर इथं मी बटाटे उकडून घेतलेत, बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालायचं आणि कांदा, कोथिंबीर आणि बटाटो छान एकजीव करून घ्यायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आपला जो कोळ आहे त्याच्यामध्येच मी थोडंसं लाल तिखट आणि साखर घातलेली आहे चवीपुरती, आणि आपल्याला जसं हवं त्या क्वांटिटीमध्ये आपण पाणी तयार करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथं बटाटू, कांदा आणि कोथिंबीरीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पाणीपुरी बनवायला घेऊयात. माझ्या ज्या पद्धतीने मी पाणीपुरी बनवते त्याच पद्धतीने मी आता बनवायला आली आहे. तर मधून फोडून घेऊन पुरी त्याच्यामध्ये ते स्टफिंग जे आहे ते एक एक करून भरून घेते. हे स्टफिंग अप्रतिम लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपलं जे पाणी आहे पाणीपुरीचं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. कमी साहित्यामध्ये अगदी टेम्पटिंग अशी पाणीपुरी बनून जाते. याच्यावरती आपण बारीक शेव घालून घ्यायची आहे आणि आपली खाण्यासाठी पाणीपुरी जी आहे ते तयार. अप्रतिम अशी पाणीपुरी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.